नमस्कार मंडळी, मी सोनाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अशी सुंदरशी सकाळ झालेली आहे. आणि मी लवकर उठले, लवकर आवरण्यासाठी, कारण मला जायचं आहे थोडंसं बाहेर. तर तर मी मशीनमधून हे कपडे धुवून वगैरे काढलेले आहेत. मोस्टली माझ्या साड्याच आहेत सगळ्या, कारण घरात जर कुठला कार्यक्रम असेल तर साड्या फार धुवायला निघतात आणि आमच्या घरात आहे लग्न. तर आम्ही सध्या निघालो आहोत त्याच लग्नाच्या तयारीसाठी. आणि हा आहे फुरसुंगीचा रोड. आम्ही फुरसुंगीला चाललो आहोत आणि याला मी असं अभ्यासाचं सोबत घेतलं आहे, कारण गाडीमध्ये एकतर मग मोबाईल घ्यायला नको म्हणून हे बरं असतं. तर इथे आम्ही शोरूममध्ये पोचलो आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान शोरूम आहे, खूप भव्य आहे आणि बऱ्यापैकी इथे साड्यांची व्हरायटी मला पाहायला मिळाली. मला तर खूप आवडली. तुम्ही बघू शकता इथे इतक्या सुंदर सुंदर साड्या होत्या. खरंच तुम्हाला बस्ता बांधायचा असेल तर तुम्ही नक्की हे दुकान रेकमेंड करू शकता. हे फुरसुंगीला आहे आणि ही आहे यांची आतेबहीण म्हणजे आमची नवरीबाई. इथे भरपूर त्यांनी आम्हाला साड्यांची व्हरायटी दाखवली होती, पण आमच्या नवरीबाईला काही साडी पसंत पडत नव्हती.
तुला हे नाही आवडते? हे नाही आवडते?
तुम्ही ताई साईडच्या सेक्शन जाओ, इनको लेके जा रहे. मिऱ्या काय करा, वरती उचलून धरा आणि सावकाश सावकाश जावा.
आणि फायनली तिला हा मॅट कलरचा शालू, ही साडी तिला आवडली आहे आणि खरंच छान होती ती, मलाही छान वाटली. तुम्ही फायनल लुक नवरी झाल्यावर पाहतालच पुढे लग्नामध्ये. तर ही आम्ही फायनल केलेली आहे. त्यानंतर आम्ही बाकीच्या साड्या घेऊन त्या दिल्या आहेत बिलिंगला. आणि इथे बिलिंग वगैरे होईपर्यंत खरं तर खूप थकलो होतो आम्ही. मला तर अक्षरशः झोप आली होती, म्हणजे झोपावंसंच वाटत होतं. बिलिंग होईपर्यंत मी आपली एका साईडला सोफ्यावर अक्षरशः बसले होते. तुम्ही अवतार बघू शकता. त्यानंतर मी इथे बघितलं की ह्यांची ट्रान्सपोर्टची वगैरे सुविधा आहे. जर तुमच्याकडे गाडी नसेल किंवा सामान नेण्यासाठी तुर्तास काही सोय नसेल तर तुम्ही हे सगळं बस्त्याचं सामान ट्रान्सपोर्ट करू शकता, तसा ऑप्शन आहे. त्यानंतर आम्ही गेलो थोडासा नाश्ता करायला, कारण सगळ्यांना भूक लागली होती आणि नवरीबाई पण साड्या बघून बघून खूप थकली होती.
या डोसा, डोसा, बिर्याणी या डोसा,
साड़ी या डोसा, डोसा.
साडी या डोसा.
त्यानंतर आम्ही वळलो घराकडे, कारण आता जायचं होतं घरी. याआधी की खूप उशीर व्हायला नको, कारण ह्याचं आहे आज गॅदरिंग, जे की संध्याकाळी सहा वाजता आम्हाला तिथे आधीच पोचायचं आहे. घरी गेल्या गेल्या आम्ही आधी त्याचा युनिफॉर्म चेक केला. युनिफॉर्म म्हणजे गॅदरिंगसाठी जे त्याला बनायचं होतं ते सगळं बघितलं. तर त्याला हे सामान सगळं शाळेतून मिळालं होतं. ऑफकोर्स यासाठी आम्हाला पे करावं लागलं, कारण हे आम्ही रेंटेड घेतलं होतं. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता मुकुट आहे, त्याचबरोबर बाजूबंद आणि हे सगळं हनुमानाचं गेटअप करायचं आहे, ते सगळं सामान त्यांनी दिलेलं आहे. तर यामध्ये थोडी छोटीशी गदा, त्याचबरोबर ओढणी, गळ्यातल्या माळा, शेपटी, ही शेपटी आहे.
तसंच मी याची थोडीशी डान्स प्रॅक्टिस घेतली, जेणेकरून ऐनवेळी स्टेजवर याला काही आठवायला नको असं नको व्हायला. थोडी डान्स प्रॅक्टिस घेतल्यानंतर मी म्हणलं आता याला नाश्ता वगैरे करून आपल्याला पाठवायला हवं, कारण यांच्या शाळेत यांना एक तास आधीच बोलवलं होतं प्रॅक्टिस पुन्हा एकदा घेण्यासाठी. तर मी तोपर्यंत याच्यासाठी बनवणार होते पॅटीस. तर मी बेसनमध्ये हळद, मिरची पावडर आणि मीठ असं साधं सिंपल टाकून हे मिश्रण केलेलं आहे. आणि हे बॅटर असं तुम्ही पाहू शकता, फार सैल नाही, फार पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं आहे. आणि हा व्हीट ब्रेड आहे, तुम्ही व्हाईट ब्रेड वापरला तरी हरकत नाही, पण मी मोस्टली घरात व्हीट ब्रेडच वापरते. सर्वात आधी तव्यावर थोडंसं तेल टाकून तुम्हाला घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंद ठेवून हा ब्रेड यामध्ये असा डिप करून तुम्हाला टाकायचा आहे. तुम्ही ॲडिशनल कोथिंबीर वगैरे जे काही तुम्हाला टाकायचे टाकू शकता, त्याला मात्र फार जास्त आवडत नाही, त्यामुळे मी सिम्पलच बनवलेलं आहे. त्यानंतर तव्यावर जेवढे बसतील तेवढे पॅटीस तुम्ही टाकू शकता आणि हे मंद आचेवर तुम्हाला थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर फार तेलही लागत नाही याला, तळायचीही गरज पडत नाही आणि असे शॅलो फ्राय केलेले छान चवीलाही उत्तम लागतात आणि तेलही कमी खाल्लं जातं. इवन सॅटर्डेलासुद्धा अर्धी शाळा असताना तुम्ही हे नक्की यांना टिफिनला देऊ शकता. आणि पहा याने केचप किती घेतला आहे, मी सारखी ओरडते याला यावरूनसुद्धा. चला तर मग पोटभर खाल्ल्याच्या नंतर स्कूलला जायचं आहे. तर स्कूलला प्रॅक्टिसला सोडता सोडता मी रस्त्यात याला वॉटरमेलन ज्यूस पण पाजावं म्हणलं, जेणेकरून उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे आणि वॉटरमेलन ज्यूसमुळे हायड्रेशन चांगलं राहतं आणि याला खूप आवडतो. अगदी माझाही ग्लास पिऊ का असं तो विचारतोय. आणि नेहमीप्रमाणे आपले मिस्टर मोबाईलमध्येच व्यस्त असतात, फार काम असतं त्यांना, त्यामुळे असो. तर सहा वाजता मी पण इथे गॅदरिंगसाठी पोचलेली आहे आणि सगळ्यात आधी आमची ही जाऊबाई आहे दोन नंबरची आणि हिची मुलगी त्याच शाळेत आहे. तर आम्ही दोघी इथे गॅदरिंगसाठी आलो आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही पाहू शकता इथे छोट्या छोट्या मुलांचं गॅदरिंग त्यांनी आधी उरकून घेतलेलं आहे, जेणेकरून छोटी मुलं रडतात किंवा राहत नाही, त्यामुळे सगळ्यात आधी त्यांचं उरकून घेतलं आहे. आणि हिचं बघा डान्स वगैरे आवरला की ही लगेच मांडीवर येऊन बसली आणि दुसऱ्यांचा डान्स बघत छान एन्जॉय करते. जसं गाणं वाजत होतं दुसऱ्यांचंसुद्धा तशी ती पण मस्त ताल धरत होती, नाचत होती. तर आम्ही इथे हिला घेऊन बसलेलो आहे. पाहू शकता तुम्ही बघा, लहान मुलांना आजकाल खूप आवडतं डान्स, गाणी वगैरे आणि स्पेशली मुलींना मुलींना फार या गोष्टींची आवड असते खरं तर. छोट्या छोट्या मुलांचं गॅदरिंग झाल्यावर इथे आता माझ्या मुलाचं स्पीच असणार आहे सर्वात आधी, तर एन्जॉय करा.
Good evening everyone. My name is Shaurya Mahadev Aurange. I study in grade fifth. It is truly mesmerizing performance that gives a memorable glimpse into life, into our traditional and celebrations. This journey takes us to the intriguing landscapes of yourselves for the captivating charm of Huppa Haiya that paints a living picture of regions, customs and celebrations. So let's enjoy the dance Huppa Haiya.
तर तुम्ही ऐकलंच असेल, त्यांचा डान्स होता हुप्पा हैय्या या गाण्यावर. आणि हे बघा, सगळे मुलं जे आहेत ते छान हनुमानाच्या गेटअपमध्ये इथे डान्स करतायत. लहान मुलांचे लहान लहान ॲक्टिव्हिटीज बघायला खरंच खूप सुंदर वाटतं, कारण ते लहानपणीचेच दिवस असतात जेव्हा आपण कुठलंही टेन्शन, कुठलीही काळजी न करता छान आपल्या आयुष्याला एन्जॉय करत असतो. जसं मोठं होतं तसं ह्या सगळ्या गोष्टी अलिप्त होतात. म्हणजे आता ठरवूनही आपल्याला आपले टेन्शन जे आहेत किंवा काही प्रॉब्लेम्स आहेत त्याला अवॉइड करता येत नाही. त्याचं आपल्याला नकळत का होईना थोडंसं चोवीस तास भान राहतं म्हणजे राहतंच. अगदी रिलॅक्स कुणीच कधीच नसतं. पण आत्ताच्या शाळा आणि आत्ताचे जे काही डान्स गॅदरिंग, मुलांचं शिक्षण हे भरपूर मॉडरेट झालेलं आहे, भरपूर मॉडर्न झालेलं आहे. जेव्हा हे सगळं बघतो त्यावेळेस मन भरून येतं की आपल्याला जे मिळालं नाही किंवा आपल्याला ज्या गोष्टी करता आल्या नाही त्या आपल्या मुलांना तरी करता येत आहेत, हे बघून छान वाटतं. आणि हे किती सुंदर दृश्य त्यांनी सादर केले पहा हनुमानाचं. लहान लहान मुलं पण अतिशय हुशार असतात आजकाल. तर त्यानंतर आम्ही घरी आलो आणि याला मी थोडंसं अभ्यासाला बसवले, जेणेकरून परीक्षेला याला त्रास नको. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.